शेनगाव तहसील कार्यालयावर कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा मोटारसायकल मोर्चा आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता धडकला आहे शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी तात्काळ पीक विमा द्यावा जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा एलदरी धरणातून डावा कालवा काढावा यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते मारुती गीते सामाजिक कार्यकर्ते वसंतराव औचार्य यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीने शेनगाव तहसील कार्यालयावर मोटरसायकल मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे मोटरसायकल रॅली हा मोर्चा तहसील कार्यालय भरत नाही एकच कारण हे आमच्या शेनगाव तालुक्याचा शेनगाव तालुक्यामध्ये जनतेने जर आमचं पाणी नांदेडला पळवलं तिथं या लोकप्रतिनिधींना लाज वाटा पाहिजे आमच्या हक्काचं पाणी आम्हाला तू देऊ शकले नाही पीक विमा आम्हाला देऊ शकले नाही कर्जमाफी सरकारकडे या सरकारनं केली नाही आणि इथं क्रीडा संकुलन नाही आणि इथं एमआयडीसी तालुक्याला नाही ह्या गोष्टी जनजीवन अंतर्गत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लवकरात लवकर या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करून सरकार न्याय करावा अन्यथा आम्ही याच्यावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन चढून सरकार मोर्चा काढलेला आहे आज कुठेतरी या महाराष्ट्रात जे शेतकरी बांधव शेतीमध्ये राब राबतात कष्ट करतात आणि रात्रंदिवस दिवस तास नाही घंटे माझा शेतकरी शेतामध्ये काम करतो या भाव नाही या कापसाला भाव नाही हे मंत्री झोपी केला का अरे हे मंत्री सरकार या शेतकऱ्यांसाठी कधी जागी होणार आहे झोपचा सोन घेऊन तुम्ही लाडकी बहीण योजना काढली पण माझ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही कोणती लाडकी योजना काढली हे सांगा आम्हाला